जीवन समोर घेऊन जाण्याकरिता त्याच्या मंत्रालय स्तरावरच्या ज्या ओळखी आहेत अतिशय चांगल्या लेवलवर, अशी मंत्रालयामधला एक साधा कक्षाधिकारी जरी तुमच्या ओळखीचा असेल तरी तुम्ही मंत्रालयामधले राहिलेली सगळी कामं तुम्ही सहज करू शकता. कक्षाधिकारीच नव्हे हो, अवर सचिव असेल, उपसचिव असेल, सहसचिव असेल, सेक्रेटरी असेल, अशा अनेक लोकांसोबत त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामध्ये हरिभाऊ राठोड साहेबांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या सानिध्यामध्ये त्या लेकराला वाढवलंय. अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांना ओळखी करून दिलेल्या आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः स्वतः रेकमेंड केलेलं आहे. अशा महान धुरंधर कार्यकर्ते असे प्रत्येका तालुका जिल्हा स्तरावर निर्मित होणं गरजेचं आहे. मित्रांनो, होतंय काय की आपल्या बंजारा समाजामध्ये लेकरू जन्माला आलं तर त्याच्या अगोदर त्याला राजकारणामध्ये जाण्यापासून रोखलं जातं. परंतु खरी गंमत अशी आहे की राजकारणाशिवाय तुमचं पान हलू शकत नाही. तुमच्या नोकरीपासून, तुमच्या राजकारणापासून, तुमच्या शिक्षणापासून, तुमच्या खाण्या पिण्या उठण्या बसण्यापर्यंतच्या सर्व कायद्याची तरतुदी विधिमंडळामध्ये केली जाते आणि विधिमंडळ हे फक्त राजकीय लोक चालवतात. अशा राजकारणापासून आपण आपल्या लेकरांना दूर नाही ठेवलं पाहिजे. किमान आपल्या घरातला किंवा आपल्या पिढीतला एक माणूस तरी राजकारणामध्ये मोठा करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, मला असं वाटतं. माफ करा, मी तुमचा सर्वांचा वेळ ह्याकरिता घेतोय की आपले जे महत्वाचे व्यक्तिमत्व आहे त्यांना वेण्याकरिताचा वेळ लागतोय, त्यामुळे मी थोडा तुमचा 5-10 मिनिटाचा वेळ घेतो आहे. मी काही इथं भाषण करण्यासाठी उभा राहिलेला नाही. मी फक्त एक छोटासा एक सूत्रसंचालन करणारा कार्यकर्ता मुंबईमध्ये आहे. आज आपण मला जे माझा मुद्दा राहिला बोलायचा की राजकारणामध्ये आपल्यासारखे आपल्या धडाडीने या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कृषी क्रांती घडवून आणली. अतिशय असा मोठा दुष्काळ महाराष्ट्राने बघितला, देशाने बघितला, किंबहुना ती जगामध्ये सुद्धा त्यावेळेस असं पडसाद उमटले असतील त्या दुष्काळाचे. अशा प्रसंगामध्ये आदरणीय वसंतराव नाईक साहेबांनी शेतीमध्ये क्रांती घडवून आणली. कारण शेतकरी जगला तरच सर्व जगतील, व्यापारी असो, नोकरदार असो, कोणी असो, जोपर्यंत आपल्या पोटामध्ये अन्न जात नाही तोपर्यंत आपण जगू शकत नाही आणि असा जगाचा पोशिंदा जगला पाहिजे. अशा मोठ्या विचारसरणीचे आदरणीय वसंतराव नाईक साहेब यांची 111वी जयंती, युनिक नंबर आहे असा 111वी जयंती आज घडी आपण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये साजरी करत आहोत. अशा धावपळीच्या शहरामध्ये जिथं कुणाकडेही वेळ नाही अशा या धावपळीच्या शहरामध्ये आपण ह्या कार्यक्रमाला घडवून आणत आहोत. मला सांगायला आनंद वाटतो की हाडाचा कार्यकर्ता आमचा राजेश चव्हाण जालनेकर याच्या विचारसरणीतून ह्या वसंत विचारमाला या संघटनेची, या संस्थेची, ह्या चळवळीचा जन्म आजपासून मला वाटतं 10 वर्षापूर्वी या चळवळीचा जन्म झाला असावा. महान धुरंधर असा कार्यकर्ता जो फक्त स्वतःचं जीवन समाजासाठी आणि फक्त समाजासाठी व्यतीत करतो असा धडाडीचा कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब यांच्या सान्निध्यामध्ये त्यांनी राजकारणाचे बाळकडू घेतले. अगदी मंत्रालयामध्ये आपण बघत असाल, कधी कोणाला अनुभव आला असेल की एक एक किलोमीटर दूर लाईन लागते पास काढण्यासाठी मंत्रालयामध्ये. अक्षरशः नरिमन पॉईंटपर्यंत कधी कधी त्या लाईन जातात, नरिमन पॉईंटच्या समुद्रापर्यंत त्या लाईन जातात. इतका लांब लांबचा प्रवास लोक अक्षरशः गडचिरोली, गोंदिया, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणाहून येऊन या मंत्रालयामध्ये पास काढण्यासाठी 2 वाजता पास सुरू होते, तर 3, 3:30, 4 वाजता लोकांना आतमध्ये जाण्यासाठी. अशा या मंत्रालयाच्या ठिकाणी राजेश चव्हाण जालनेकर सारखा एक कार्यकर्ता, बंजारा समाजच नव्हे अनेक समाजामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती मंत्रालयात जर आला तर त्याला मदत मिळणार म्हणजे मिळणार, असा आमचा राजेश चव्हाण जालनेकर याच्यासाठी खरोखर सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. तो त्या दर्जाचा व्यक्ती आहे ज्याने आयुष्याचे अनेक वर्ष समाजासाठी अर्पण केलेत आणि तो पुढचं सुद्धा जीवनकाळ त्याचा समाजासाठी अर्पण होणार आहे. तुम्ही माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना जास्त जाणीव असावी कदाचित. आज आपण ज्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहात, या कार्यक्रम घेण्यामागचा राजेश चव्हाण याचा कुठलाही आर्थिक हेतू नाहीये, ना कुठला राजकीय हेतू आहे, ना त्याला कुठलं स्वतःचं काही भलं करून घ्यायचं आहे. तो सक्षम आहे स्वतःचं जीवन समोर घेऊन जाण्याकरिता. त्याच्या मंत्रालय स्तरावरच्या ज्या ओळखी आहेत अतिशय चांगल्या लेवलवर, जर अशी मंत्रालयामधला एक साधा कक्षाधिकारी जरी तुमच्या ओळखीचा असेल तरी तुम्ही मंत्रालयामधले राहिलेली सरळी सगळी कामं तुम्ही सहज करू शकता. कक्षाधिकारीच नव्हे हो, अवर सचिव असेल, उपसचिव असेल, सहसचिव असेल, सेक्रेटरी असेल, अशा अनेक लोकांसोबत त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामध्ये हरिभाऊ राठोड साहेबांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या सानिध्यामध्ये त्या लेकराला वाढवलंय. अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांना ओळखी करून दिलेल्या आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः स्वतः रेकमेंड केलेला आहे. अशा महान धुरंधर कार्यकर्ते असे प्रत्येका तालुका जिल्हा स्तरावर निर्मित होणं गरजेचं आहे. मित्रांनो, होतंय काय की आपल्या बंजारा समाजामध्ये लेकरू जन्माला आला तर त्याच्या अगोदर त्याला राजकारणामध्ये जाण्यापासून रोखलं जातं. परंतु खरी गंमत अशी आहे की राजकारणाशिवाय तुमचं पान हलू शकत नाही. तुमच्या नोकरीपासून, तुमच्या राजकारणापासून, तुमच्या शिक्षणापासून, तुमच्या खाण्या पिण्या उठण्या बसण्यापर्यंतच्या सर्व कायद्याची तरतुदी विधिमंडळामध्ये केली जाते आणि विधिमंडळ हे फक्त राजकीय लोक चालवतात. अशा राजकारणापासून आपण आपल्या लेकरांना दूर नाही ठेवलं पाहिजे. किमान आपल्या घरातला, किमान आपल्या पिढीतला एक माणूस तरी राजकारणामध्ये मोठा करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, मला असं वाटतं. माफ करा, मी तुमचा सर्वांचा वेळ ह्याकरिता घेतोय की आपले जे महत्वाचे व्यक्तिमत्व आहे त्यांना वेण्याकरिताचा वेळ लागतोय, त्यामुळे मी थोडा तुमचा 5-10 मिनिटाचा वेळ घेतो आहे. मी काही इथं भाषण करण्यासाठी उभा राहिलेला नाही. मी फक्त एक छोटासा एक सूत्रसंचालन करणारा कार्यकर्ता मुंबईमध्ये आहे. आज आपण मला जे माझा मुद्दा राहिला बोलायचा की राजकारणामध्ये आपल्या घरातला एक तरी मुलगा, ती स्त्री असेल ती पुरुष असेल, त्यांना वाढू द्या. अगदी ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तिथला सरपंचच नाही, तिथला अगदी सदस्य असेल, पंचायत समितीचा सदस्य असेल, जिल्हा परिषदचा सदस्य असेल, तुमच्या बँकेची निवडणूक असेल, कुठल्या पतपेढीची निवडणूक असू, त्यांना पार्टिसिपेट करू द्या. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये राजकारणी जन्माला येणार नाही, तुमच्या घराला न्याय मिळणार नाही. मी जाणतो, इथले बसलेले बरेचसे आपले मान्यवर लोक सुद्धा जाणतात की तुम्ही किती मोठ्या अधिकारी पदावर बसा, तुमचा कंट्रोल हा राजकीय व्यक्तीच्या हातामध्ये असतो. इथं बसणाऱ्या काही अधिकारी आहेत, काही कर्मचारी असतील. आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब एवढे जाणकार, अतिशय राजकारणामध्ये वरिष्ठ अशा पदावर त्यांनी खासदार म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह विधान परिषद ह्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. साहेब, आपण तर जाणता की किती मोठा IAS अधिकारी जरी मंत्रालयामध्ये सेक्रेटरी म्हणून जरी काम करत असेल, अप्पर मुख्य सचिव म्हणून काम करत असेल, चीफ सेक्रेटरी म्हणून काम करत असेल साहेब, तरी तो माणूस त्याच्या नावाच्या पुढे एका आमदाराचं नाव लावलं जातं, चीफ सेक्रेटरीच्या नावाच्या अगोदर सुद्धा. हालाकी चीफ सेक्रेटरी हे राज्यपालाच्या नंतर महाराष्ट्रातलं सर्वोच्च असं पद आहे आणि प्रशासनातलं तर सर्वात मोठं पद आहे, तरी सुद्धा आमदाराची किंमत त्याच्यापेक्षा मोठी आहे. आमदारांची टर्म फक्त 5 वर्षासाठी असते, तरी सुद्धा आमदार हा त्याच्यापेक्षा मोठा आहे. म्हणून तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे की आपल्या घरामध्ये एका तरी राजकारणी लेकराचा जन्म होऊ द्या, त्याला मोठं करा, त्याला रोखू नका. तो कुणाचे बॅनर लावत असेल, तो कुणाचा पोस्टर लावत असेल, अहो तुम्हाला सांगतो, गोपीनाथ मुंडे साहेबासारखे समाजसेवक कार्यकर्ते या देशामध्ये होऊन गेलेले आहेत. अक्षरशः त्यांनी रिक्षामध्ये सायकलवर चढून त्यांनी लोकांचे पोस्टर लावलेले आहेत. अटल बिहारी वाजपेयींचा तोच भूतकाळ आहे. अगदी तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं उदाहरण घ्या, देवेंद्र फडणवीस साहेबांचं उदाहरण घ्या, नाना पटोले साहेबांचं उदाहरण घ्या. आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण ज्या लोकांना बोलवले हे सर्व राजकारणी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या एका फोनवर चांगल्या चांगल्या भिंती पडतात, चांगले चांगले सरकार पडतात. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी झालेलं आपण सर्वांनी बघितलं, फक्त महाराष्ट्र नव्हे देशाने बघितलेलं आहे. देशाने काय जगाने या गोष्टीची नोंद घेतलेली आहे की राजकारणी म्हणून काय करू शकतात. आणि राजकारणी कधीही कोणाचे शत्रू नसतात, आतून सगळे मित्र असतात मित्रांनो. अशा या राजकारणामध्ये आदरणीय आमच्या वसंतराव नाईक साहेबांचा जन्म झाला. त्या कुटुंबांनी त्यांना वाढवलं, अगोदर त्यांनी पण असं फक्त शिकवलं असतं, बेटा तू फक्त अधिकारी येजो, शाळा शिकलं तर नोकरी करलं तर आज आपल्याला वसंतराव नाईक दिसले नसते आणि तुम्ही आम्ही पण दिसलो नसतो. आपण सगळं इथं ऊस तोडायला गेलो असतो कुठेतरी. आपले दिवस काय होते आजपासून 60-70 वर्षापूर्वी जर गेलात तर दगड फोडायचे आपण, ऊस तोडायचो आपण, चोऱ्या माऱ्या याच्यापेक्षा आपल्याकडे काय होतं? तितर माऱ्यात जाते ते आपण चिचावर आते ते अंगलार. आजही परिस्थिती बरेचसे तांडे पडे. त्यामुळे मार नम्रतेर विनंतीचं, जे पुरुषेर महापुरुषेर आपण आता फोटो देखरेचा, काही महापुरुष अधिकारी कोणी येतो, जताणू वकील येतो जताणू केनी कोणी मालम रो, जसो आमदार हेगो, जसो राज्यमंत्री हेगो, जसो मंत्री हेगो, जसो हे महाराष्ट्र मुख्यमंत्री हेगो, महाराष्ट्र कोणी देशन मालम पडो. आज આપણે समाजम कतराक बडे IAS, IPS, IRS पण उंदूर नोंद कोई लेन तयार नाही. पण આપણે समाजम पाचच आमदार छ, उंदूर नोंद पुरे महाराष्ट्र तम कधी विचारलो पाच आमदार, पण 10-12 एक IAS, IPS, IRS उंदूर नाम कधी विचारे तो उंदूर तांडेर भरा, उंदूर तालुकार भरा, उंदूर जिल्हार भरा कोई विचारे नाही उंदूर. किंवा उंदूर पोस्टिंग सुद्धा 2020 बाद में अमेंडमेंट होलो की UPSC जर तुम पास है तो UPSC में તમને તમારા લોકલ કેડર લેતો હોય, તમારા જિલ્લામાં તમારા म्हणजे તમારા રાજ્યમાં તમને જતો હોય, તમને તમારા બાજુરો રાજ્ય લેવું લાગે, દૂરેર રાજ્ય લેવું લાગે, તમ તમારા રાજ્યમાં જર સમજા કામ કર सकते कोणी तो अतरा मोठो पद रेन તમારા उपयोग કાંઈ છે. તમ वो રાજ્યમાં જાય વાળા તમારા તાંડરી બાલબચ્ચા હોતા લઈ જાય વાળા, વોજ રાજ્યમાં તમારા તાંડરી બાલબચ્ચા શીખે વાળા, વોજ રાજ્ય મોટે વાળા, તમારા ગનગોતેન કાંઈ તમારા સ્વતઃ ઘરે માં લોકોનું ભૂલ જાય. मग कोणी कहतो का बा तम राजकारणी फक्त राजकारणी जाओ, अधिकारी बनाओ मत, पण बनाओ, परंतु असो अधिकारी निर्माण करो की जे अधिकारी તમારા સમાજને વિચારીએ, તમને વિચારીએ, તમને યોગ્ય તરકાથી તમાર પ્રત્યેક સુખ દુઃખેમ સામેલ હે જાય. अशा प्रकारे ती आपण वो ये से वाते में आपण शे म्हणत आपण स्वतः जाणकार छो. तो मग मन जत्रा काही बोले ती मार भावना व्यक्त करी ती भावना ती लारे मन फक्त अत्राच बोले ती की बा राजकारणाशिवाय आपण केरीच काही भरोसे. आज तमणे તમારા आरक्षण सर्व अतरा मोठो मुद्दा चालरो, राजपूत गौंडार विषय चालरो, परंतु ये प्रश्नेरो सवाल कतच, ये प्रश्नेरो उत्तर कतच सभागृह में कोई एक अधिकारी म्हणून कोई 10 अधिकारी म्हणून सुद्धा તમારા જાતે પ્રશ્ન सोडा सकेल. पण एक आमदार जर समजा सभागृह राजेश राठोड सरीको जर उभं तो वो आमदार सुद्धा सभागृह हला सकत, मुख्यमंत्री खुर्ची हला सकत. सेक्रेटरी जे सभापती रच विधान परिषदेમાં विधानसभा अध्यक्ष रच खुर्ची हला ताकद एक आमदार यांचं. पण एक अधिकारी जर सर्वोच्च अधिकारी म्हणून चीफ सेक्रेटरी म्हणून महाराष्ट्र तरी वो अधिकारी सभापती म्हणण्या किंवा विधानसभा अध्यक्ष म्हणण्या जाता उभर सके नहीं, बोल सके नहीं, रिप्लाय कर सके. तो जे ताकद राजकारणी वो ताकद जगे किरीम छेनी. તમને માર નમ્રતા વિનંતી આપણે ઘરે રાજકારણીમાં છીચા આય તો મંદિર મોટો કરો, મંદિર ફૂલે ફૂટેલા ઉભરો. मग आते ती अंग आदरणीय वसंतराव नाईक साहेब 111वी जयंती निमित्त मान्यवर आहे म्हणजे 5-10 मिनिटे आपण वेळ झालो वेळे सारू मग आता आदरणीय वसंतराव नाईक साहेब यांनी जीवनपटे काही कविता सादर करी सर आदरणीय निरंजन मुडे साहेबांना विनंती करू की आपण अंगांताने आपले विचार व्यक्त करून आपली कविता मांडू. निरंजन मुडे साहेब हे अतिशय प्रसिद्ध कवीचं, लेखकचं, व स्वतः BMC कर्मचारी सुद्धा सर.